जय एकलव्य, जय adiwasi, जय भिल भाऊसोनी. दिनांक 24/7/2025 रोजी आपला सोनगीर (सोनला) गावना adiwasi बांधव आपला भगवान एकलव्य धामवर भगवान एकलव्यना दर्शनसाठी उनलत. कारण की ते भाऊसला बी माहीत पडणार की जसं आपला हे व्हिडिओ चालणार, आपला इंस्टाग्रामवर व्हिडिओ आपण बनवणार नाहीत, प्रत्येक adiwasi बांधवपर्यंत आपला व्हिडिओ जाणार. तसंच आपला नाना भाऊ, ईश्वर भाऊ, दादू भाऊ ये भाऊसपर्यंत आपला इंस्टाग्रामना माध्यमातून आपला भगवान एकलव्य धाम बांधणार ती माहिती पोचण्यात. आणि तसंच आपला सोनला गावतून बी आपला adiwasi बांधव आपला भगवान एकलव्य धाम, भगवान एकलव्यना दर्शनसाठी उनत. तर या व्हिडिओसला तुम्हाला असंच जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून आपला प्रत्येक adiwasi बांधवाला माहीत पडी की आपला भगवान एकलव्य धाम बांधण्याकडे तरी संघर्ष चालू होईल. आता जसं देखील तुम्हाला जास्त व्हिडिओ जेव्हा adiwasi बांधवाला माहीत पडा, तसं ते adiwasi बांधव आपला भगवान एकलव्य धामवर दर्शनसाठी सौत इरणार. आणि हा व्हिडिओ मी तसाच बनाव, कारण की प्रत्येक adiwasi बांधव जर इरणार तर तेच ना व्हिडिओ बनावणं मला काम यावं. तर हा व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून प्रत्येक adiwasi बांधवाला पण माहीत पडी. तसंच आपला एकलव्य धाम बांधणा संघर्ष प्रत्येक adiwasi बांधव सहभाग होईल. जय एकलव्य, जय adiwasi, जय भिल भाऊ.